वकील असीम सरोदेजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. सरोदे सर, सीआयडीनं जे दोषारोप पत्र दाखल केलंय, थेट वाल्मिक कराडच या सगळ्याचा सूत्रधार असल्याचं म्हटलंय, अनेक गोष्टी महत्त्वाच्या याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत, काय आपल्याला वाटतं याबाबत?
बघा, मी काही चार्जशीट बघितलेली नाही, पण मला काल जी माहिती मिळाली की 3 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये 3 वेगळ्या चार्जशीट दाखल झालेल्या आहेत. जर वाल्मिक कराडवर संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार गुन्हा नोंद झालेला असेल तर वाल्मिक कराडच सगळ्या गुन्ह्यांच्या मागे आहे. याच गुन्ह्यांच्या नाही तर जे गुन्हे अजून उघडकीस आले नाही त्यांच्या मागे सुद्धा आहे. पोलिसांनी त्यामुळे चार्जशीट दाखल केली असेल आणि खंडणीतून खून झाला असेल असं म्हटलं असेल तर तो निष्कर्ष महत्वाचा आहे असं मला वाटते. कारण की जी तयारी साधारणतः राजकीय स्वरूपाची सुरू दिसते त्याच्यामध्ये वाल्मिक कराड याला खंडणीसाठी आरोपी धरायचं आणि मग खंडणीचाच आरोप सिद्ध करून त्याला थातूर मातूर शिक्षा द्यायची, पण त्याला त्या मस्साजोगच्या सरपंच देशमुख याच्या हत्येप्रकरणी मात्र दोषी धरायचं नाही अशी एक राजकीय तयारी सुरू आहे.
जी
आणि तसं जर षडयंत्र सुरू असेल तर ते कायद्याविरोधी सुद्धा षडयंत्र आहे. न्यायाच्या राज्याला सुरुंग लावण्याचं काम जर राजकीय लोक करत असतील तर आता तिथे प्रत्यक्ष देशमुख कुटुंबातर्फे न्यायालयामध्ये देखरेख करून त्यांच्या देखरेखीखाली केस चालली पाहिजे यासाठी गावकऱ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
जी, अगदी सरोदेजी धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.